नमस्कार मित्रांनो, IDBI bank मार्फत महाराष्ट्रात विविध पदांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, 600 पदांच्या या बंपर वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला 34,400 ते 89,100 इतका जबरदस्त पगार दिला जाणार आहे. मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, IDBI bank मार्फत परमनंट अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे. यामध्ये junior assistant manager grade O पदाच्या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. झोन वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अहमदाबाद, बँगलोर, चंदीगड, चेन्नई, कोची, मुंबई, नागपूर आणि पुणे अशा झोन वाईज वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्रातून मुंबई, नागपूर, पुणे झोनसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मुंबईसाठी 125, नागपूरसाठी 50 तर पुण्यासाठी 60 वॅकन्सीज या ठिकाणी असणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ॲग्री असेट ऑफिसर हे असणार आहे. टोटल ऑल इंडिया लेवलला 100 वॅकन्सी असणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी एकाच पदासाठी अप्लाय करता येणार आहे. म्हणजे ग्रेड ओ ची जी पोस्ट आहे ज्युनियर असिस्टंट मॅनेजर यासाठी किंवा ॲग्री असेट ऑफिसर यासाठी, या दोन्हीपैकी कोणत्याही एका पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. त्यामध्ये देखील ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर कोणत्याही एका झोनमधनं अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 21 नोव्हेंबर 2024 पासून 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये तुम्ही बघू शकता, दोन्ही पदांसाठी तुमचं वय 20 ते 25च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ग्रेड ओ जनरलाइज जी पोस्ट आहे या पोस्टसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. पुढची जी पोस्ट आहे ॲग्री असेट ऑफिसर या पदासाठी मित्रांनो 4 वर्षात तुमचा BSc, BTech किंवा BE दिलेल्या विषयातून पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मिनिमम पासिंग पर्सेंटेज देखील तुम्ही बघू शकता, 60% जनरल EWS आणि OBCच्या उमेदवारांना असणं आवश्यक असणार आहे, तर बाकी लोकांना 55% मार्क या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. कम्प्युटरचा कोर्स तुमचा झालेला असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या पदासाठी म्हणजे ग्रेड ओचं जे पद आहे ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदासाठी 6.14 ते 6.50 म्हणजे 6.5 लाखाचं पॅकेज तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे कंपनीमार्फत ते देखील तुम्हाला दिले जाणार आहे. न्यू पेन्शन स्कीम जी आहे IDBI बँकेमार्फत ही देखील तुम्हाला लागू होणार आहे. त्यानंतर प्रत्येक वर्षी तुम्ही या ठिकाणी बघू शकता अॅन्युअल इन्क्रीमेंट तुम्हाला मिळणार आहे. 3 वर्षाचा पिरियड कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्रमोशन देखील या ठिकाणी दिलं जाणार आहे. ग्रेड ओ पासून तुमची ग्रेड ए या पोस्टवरती तुम्हाला प्रमोट केलं जाणार आहे. याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सुरुवातीच्या काळात मित्रांनो, ग्रेड ओ म्हणजेच ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदासाठी एक वर्षाचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. प्रोबेशन पिरियड कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, आता सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, पर्सनल इंटरव्ह्यू आणि सर्वात शेवटी मेडिकल टेस्ट अशा वेगवेगळ्या स्तरातून तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यामध्ये ऑनलाईन टेस्टसाठी तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या सेक्शनवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक सेक्शन किती मार्कला असणार आहे, किती क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि किती वेळ दिला जाणार आहे हे तुम्ही बघू शकणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, ॲग्री असेट ऑफिसर या पदासाठी प्रोफेशनल नॉलेज विषयावरती तुम्हाला 60 प्रश्न विचारले जाणार आहे, 60 मार्कला प्रश्न विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 45 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. आता ही जी तुमची ऑनलाईन टेस्ट आहे हिच्यात तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला पुढचा जी प्रोसेस आहे पर्सनल इंटरव्ह्यू त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, ही जी टेस्ट आहे ऑनलाईन टेस्ट ही तुम्ही हिंदी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये देऊ शकणार आहे. या ठिकाणी प्रत्येक चुकीच्या आन्सरसाठी 0.25 मार्क तुमचा कापला जाणार आहे. आता पर्सनल इंटरव्ह्यू जो आहे तो तुमचा 100 मार्कचा असणार आहे मित्रांनो. यामध्ये SC, ST, OBC, physically disable पर्सनला 45%, बाकी उमेदवारांना 50% मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो ऑनलाईन टेस्टचे 75% मार्क आणि 25% तुमचे पर्सनल इंटरव्ह्यूचे मार्क असे 100% पैकी तुमची फायनल निवड यादी जी आहे ती तयार केली जाणार आहे आणि पुढची जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्ष, तर 1984 रायवटचे जे अफेक्टेड पर्सन त्यांच्यासाठी 5 वर्ष वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला IDBI बँकेचे जे संकेतस्थळ आहे www.idbibank.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. नंतर करिअर करंट ओपनिंग ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला recruitment of junior assistant manager या पदावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर अप्लाय ऑनलाईन वरती क्लिक करून तुमच्या समोर एक नवीन विंडो स्क्रीन ओपन होईल. यामध्ये तुम्हाला click here for new registration ऑप्शनवरती क्लिक करून तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती SMS द्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुमचं संपूर्ण personal detail, educational detail, experience असेल तर एक्सपिरियन्स डिटेल भरून तुम्हाला या ठिकाणी तुमचं पेमेंट करायचं आहे. त्यानंतर तुमचा अप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा. पेमेंट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. SC ST physically disable लोकांसाठी 250 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 1050 इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला भरणं अनिवार्य असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरू शकता. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन देखील वापरू शकणार आहे. परीक्षा शुल्क भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ई रिसिप्ट जे आहे पेमेंटचं त्याची प्रिंट घ्यायची आहे आणि फ्युचर रेफरन्ससाठी ती तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. आता यामध्ये काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेटसाठी दिले आहेत, तर तुम्ही बघू शकता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेऊन जायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर सर्वात शेवटी तुमची मेडिकल एक्झामिनेशन या ठिकाणी कंडक्ट केले जाणार आहे. त्यानंतर फायनल निवड तुमची या ठिकाणी होणार आहे. कॅन्डिडेटसाठी काही जनरल इन्स्ट्रक्शन दिले, अप्लाय करण्याच्या अगोदर तर संपूर्ण तुम्ही चेक करून घ्यायचे आहे. तुमची पात्रता तपासून पाहायची आहे, असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण IDBI bank मार्फत याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमचं एक्झाम सेंटर तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रातून जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर असे वेगवेगळे एक्झाम सेंटर असणार. तुमचं जवळचं अकॉर्डिंगली तुमच्या सेंटर तुम्ही फॉर्म भरण्याच्या वेळेस या ठिकाणी देऊ शकणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. 30 तारीख तुमची अप्लाय करण्याची शेवटची असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेल तर नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.